आपण आपल्या किचनमध्ये छानपैकी मेथीचे पराठे करणार. मागे सुद्धा मी तुम्हाला मेथीचे पराठे करून दाखवलेत, पण ते भरवा पराठे करून दाखवले. आज मी एकदम सोप्या पद्धतीनं असे तुम्हाला पराठे करून दाखवणार आहे. सध्या थंडीचा सीझन आहे आणि मेथी बाजारात भरपूर येते आणि मेथी आत्ता खावी आणि आत्ता सुंदर मेथी अशी आहे आणि म्हणून मी मेथीचे पराठे करायचे ठरवलं आहे. उष्ण असतं म्हणून मेथी, आणि जी कंबर वगैरे दुखते त्यांना मेथीचे लाडू बिडू करतात. अशी ही मेथी गुणकारी, तर त्याच्यापासून मी पराठे करणार आहे. अशी मेथी मी चिरून घेतली आहे थोडी, ही अशी छान बारीक चिरून धुवून चिरून घेतली आहे. आणि आता बाकीचं साहित्य दाखवते. ती मी दोन वाटी कणिक घेतली आहे, आपली नॉर्मल पोळ्यांची कणिक. त्यानंतर हे दोन मोठे चमचे बेसन घेतलं आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, थोडासा ओवा टाकणार आहे. हे पांढरे तीळ टाकणार आहे, म्हणजे जरा दाताखाली मिळतात आणि उष्ण पण असतात. आता थंडीत तीळ खावे म्हणून मी हे टाकले तीळ. त्यानंतर ही कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट घालणार आहे. त्याच्या आधी तिखट, लाल तिखट, हिंग, नंतर हळद, कच्चं तेल, एक चमचाभर कच्चं तेल घालणार आहे. ही मेथी बारीक चिरून घेतलेली मेथी, ही आलं लसूण पेस्ट घालते. आता हे सगळं आधी पीठ मी असं छानपैकी एकत्र करून घेते, कारण ह्याच्यात पाणी आपल्याला बेतान घालायचं असतं. पाणी मेथीला पाणी असतं, त्याच्यामुळे पाणी आपल्याला ह्याच्यात बेतान घालायचं आहे. म्हणजे आपल्याला लागेल तसंच पाणी घालायचं आहे आणि हे घट्ट पीठ भिजवून घ्यायचं आहे, कारण जसं जसं पीठ राहील तसं ते ओलं होतं, मेथीला पाणी सुटून, मेथी कोथिंबीर आत घातलेली असल्यामुळे. त्याच्यामुळे आता लागेल तसं आपण पाणी घालून घट्ट पीठ भिजवून घेणार आहे. तर मी पीठ भिजवून घेते पाणी घालून. आता मी मळून ठेवलं आहे तेलाचा हात लावून. आता आपण हे दहा मिनटं रेस्ट करायला ठेवूया आणि त्यानंतर आपण ह्याचे छानपैकी खमंग असे पराठे लाटून घेऊया. आता आपण हा पिठाचा गोळा छानपैकी पुन्हा एकदा मळून घेऊया. सैल वाटलं तर जरा पीठ लावायचं असं. असा आपला छान गोळा तयार झालेला आहे. आता आपण ह्याचे पराठे लाटणार आहोत.
आपण पोळीच्या आकाराचाच गोळा घ्यायचा. हा पोळीच्या आकाराचा गोळा घ्यायचा, छोटे छोटेच पराठे करायचे आणि पिठात घोळवून आपण पोळी लाटतो असंच करायचं. बघा, आधी असं करणार आहे, त्यानंतर जरा त्याच्यात मी थोडंसं पीठ लावणार आहे आणि असं, म्हणजे याच्यामुळे पराठा आपला खुसखुशीत होतो. आता हा आपण लाटून घेणार आहोत. पराठ्याचा आकार कोणत्याही प्रकारचा चालतो, अति जाड नाही आणि अति पातळ नाही, असा पराठा आपण करणार आहोत. हा बघा, छान दिसतोय पण छान. कुणीकडून थंडीच्या दिवसात मेथी पोटात जावी, विशेषतः बाळंतिणीला वगैरे सुद्धा असं करून घालतात. मेथीचे जास्तीत जास्त मेथीची खीर, मेथीचा पराठा, मेथीचे लाडू. असा आपला पराठा आता हा लाटून तयार आहे. आता आपण हा तव्यावर टाकणार आहोत. ते छान दिसतोय बघा. हा मी तव्यावर टाकते. पराठा चांगला गरम झाला, आता मी त्याच्यावर थोडं तूप लावणार आहे. हे मी साजूक तूप लावते. बटर लावलं तरी चालतं, तेल लावलं तरी चालतं, कुणाला हवं असेल तसं ज्याच्या त्याच्या आवडीनुसार ज्याने त्याने लावावं. मी आत्ता तूप लावलं आहे, साजूक तूप. परतून घेणार आहे. हा बघा, कलर बघा किती छान दिसतोय तो. आता तसंच दुसऱ्या बाजूनही मी तूप लावणार आहे. आता आपण छानपैकी मंद याच्यावर भाजून काढायचा आहे. हा बघा, आता छान फुगेल तो.
तर झालाय तो. त्यामुळे तो मऊ पण राहणार आहे. दोन्ही बाजूने आपण खरपूस भाजून घ्यायचा आहे. हा बघा, कलर पण किती सुंदर येतो. आता हा मी काढून घेणार आहे तव्यावरचा. हा बघा, ठेवते, निवर घालते पराठा. तूप लावून घेते. किती सुंदर झालाय बघा कलर, मस्त. हा पण मी काढणार आहे. हा आपला मेथीचा पराठा खाण्यासाठी तयार आहे. तर हा मी याचा व्हिडिओ मी कसा केला, साहित्य काय काय घेतलं हे तुम्ही पूर्णपणे बघा. यापूर्वी सुद्धा मी तुम्हाला पालक पराठा दाखवलेला आहे, बटाट्याचा पराठा दाखवलेला आहे, मेथीचा भरवा पराठा दाखवलेला आहे. ते सुद्धा माझे व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. यापूर्वीचे सगळे व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.